नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. मित्रांनो, कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर मग अजित पवार यांनी या संदर्भात स्पष्टीकरण दिलेले आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी बातम्या येत होत्या की महायुती सरकारमध्ये मतभेद आहेत कर्जमाफीवरून, म्हणजे कर्जमाफी होणार की नाही असा प्रश्न निर्माण झाला होता. त्या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण दिले आहे. मत मग मतभेद कशामुळे झाले या संदर्भात काय बातमी होती त्याविषयी आपण माहिती बघू. म्हणजे आधी पार्श्वभूमी समजून घेऊ की कशामुळे हे मतभेद झाले होते किंवा कशामुळे वाटत होतं की या ठिकाणी सरकारमध्ये कर्जमाफीवरून मतभेद आहे ते समजून घेऊ. नंतर अजित पवार यांनी त्या संदर्भात काय माहिती दिली तेही समजून घेऊ. तर ladki bahin योजना राबवतानाच महायुती सरकारची तारेवरची कसरत होते. सरकारची तिजोरी रिकामी असल्यानं योजनेचा वाढीव हप्ता कसा द्यायचा असा प्रश्न सरकारसमोर असताना शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी विरोधकांनी केली आहे. महायुती सरकारमध्ये कर्जमाफीवरून मात्र मतभेद असल्याचं समोर आलं आहे. या ठिकाणी असा एक रिपोर्ट आला होता, त्यामध्ये अजित पवार काय म्हणाले होते, तर माझ्या भाषणात तुम्ही कधी ऐकलं होतं का की कर्जमाफी देणार म्हणून, असं म्हणणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीला विरोध केल्याची माहिती सूत्रांनी दिली होती. खरं तर बहुमतानं महायुती सरकार सत्तेत आलं. निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलं होतं. मात्र सत्तेत आल्यानंतर सत्ताधाऱ्यांना शेतकरी कर्जमाफीचा विसर पडलाय का असा सवाल आता उपस्थित होतोय. मग राज्याची आर्थिक स्थिती नाजूक असल्याने आणि ladki bahin योजनेचा मोठा भार असल्याने अर्थमंत्री अजित पवार अंथरूण पाहून पाय पसरावे अशा भूमिकेत असल्याचे दिसतंय. तर भाजपने मात्र सावध भूमिका घेत शेत कर्जमाफीसाठी सरकार सकारात्मक असल्याचं म्हटलं होतं. तर मग मित्रांनो, महायुती सरकारने निवडणुकीत जे दिलेले आश्वासन आहे तर ते शेतकरी भावाला दिलासा देण्यासाठी कर्जमाफी देणे गरजेचे आहे. त्या संदर्भात अजित पवार यांनी स्पष्टीकरण दिलं आहे की त्यांचा
मला सांगू नका, हे तुम्ही मतदारांना सांगा. कारण का हे असंच करतात इलेक्शनमध्ये, अशीच फसवाफसवी असते. कारण का गले की हड्डी तुम्हाला आठवत असेल, हे ते नुसतं नाही. आणि बरेच दिल्लीतले नेते म्हणाले की ये चुनावी जुमला था. असे किती स्टेटमेंट्स येतात. सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत, आमची अपेक्षा आहे की त्यांनी सरसकट कर्जमाफी द्यावी.
भारतीय जनता पार्टी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. निवडणुकीच्या दरम्यान शेतकऱ्यांना जे जे वचनं दिलेत, आश्वासनं दिलेत, त्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी बांधील आहोत आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफीच्या संदर्भात सुद्धा आमचं शासन त्या ठिकाणी निश्चितच सकारात्मक भूमिका घेईल, कारण या शेतकऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सत्तेवर बसवलं.
विरोध केल्याची एक बातमी.
हे तुमच्या टीव्ही नाईन वाल्यांनी बातमी सोडलीच. हे टीव्ही नाईन वाला कोण इथे मला तेव्हा समोर आणा त्याला. मी कुठंही त्यांना कळायला पाहिजे, थोडंसं काही डोकं पाहिजे की आपण काय बातम्या देतो. हे सूत्राला तर ते सूत्र मला बघा बघायचंय एकदा. त्या सूत्र माझ्या हातात सापडू द्या, त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो. मी परवा पण एका कार्यक्रमामध्ये म्हटलं, सूत्राच्या सूत्र नाही नाही सूत्राला एक जीवन गौरव द्या.
जीवन गौरव द्या मला. हा, तेच तेच तेच.
असं नाही पाहिजे. आम्ही असं कधीच म्हणणार नाही. आम्ही शेतकरी आहोत. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. महायुतीचं सरकार करत असतं. आणि या धादांत खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात, मग आम्हालाही वाटतं की बुवा यांनी आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कुणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय? तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल, अजित पवार आम्हाला असं बोलतो. अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता? खोट्या बातम्या माझ्या करता आणि एकाच चॅनलने चालवलं. मी नंतर कुमार साहेबांना फोन केला. कुमार म्हणले की दादा ही बातमी चुकीची, मी ताबडतोब बंद करतो. असं करू नका. आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहितीये, महाराष्ट्राला माहितीये, मला जे बोलायचं ते मी बोलीन ना. सूत्र कशाला पाहिजे? अजित पवारच बोलेल ना.